मंडळी, आपल्या कांदिवली वेस्टला चारकोप सेक्टर 9 मध्ये गवळी सभागृहामध्ये स्वयं एक्झिबिशन चालू आहे. स्वयंप्रेरणा महिला सेवा सहकारी संस्था आयोजित हे एक्झिबिशन आहे. खास महिलांनी तसंच नव उद्योजकांनी तयार केलेल्या वस्तू आणि विविध उत्पादनं इथे तुम्हाला बघता येणार आहेत, खरेदी देखील करता येणार आहेत. तारीख आहे 27 आणि 28 डिसेंबर 2025 आणि टायमिंग आहे संध्याकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. साड्या, ड्रेसेस, कुर्तीज, लहान मुलांचे कपडे, विविध प्रकारची ज्वेलरी, कॉस्मेटिक्स, येणाऱ्या सणांसाठी विविध वस्तू, रांगोळ्या, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या, हळदी कुंकवासाठी लागणाऱ्या वाणाच्या वस्तू आणि विविध प्रकारच्या गृहोपयोगी वस्तूंचं कलेक्शन अंडर वन रूफ तुम्ही करू शकणार आहात. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल देखील इथे तुम्हाला अवेलेबल मिळतील. ह्याचा डिटेल व्हिडिओ मी युट्यूबवर Wow Snehal या चॅनलवर केलाय, तो देखील तुम्ही सर्च करून बघू शकता. मंडळी, इथे नक्की हजेरी लावा. आजची रील आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी Wow Snehalला फॉलो.